नमस्कार.
तुमचं नाव सांगा दादा.
अशोक केशव काळे, राहणार राहणार भोकरवाडी, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
गाव? बरं, हे तुमचं हे अद्रकीचं किती किती एकर आहे अद्रक?
अर्धा एकर.
अर्धा एकर अद्रक आहे. बरं, ह्या अद्रकीला तुम्ही धन्वंतरीचे जे आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत हे कशा प्रकारे वापरले?
आम्ही ड्रीपद्वारे वापरले ना.
ड्रीपद्वारे सोडलेले आहेत.
हो.
तर सगळ्यात पहिले तुम्हाला <clears throat> जे धन्वंतरीचे प्रोडक्ट आहे, जसं नेमारीच तुम्ही वापरलं होतं, तुमच्या या अद्रकीमध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव होता, तर नेमारीच तुम्ही वापरलं, तर नेमारीच वापरल्यानंतर तुम्हाला हुमणी अळी किती दिवसामध्ये कंट्रोल झालेली दिसली?
हा, नेमारी. हो, होता. हो, वाप आठ ते दहा दिवसात कंट्रोल झालेली.
आठ ते दहा दिवसामध्ये कंट्रोल झालेली दिसली.
हो.
त्याच्यानंतर तुम्ही हे जे तुमच्या हातामध्ये सॉइल गार्ड नावाचं प्रोडक्ट आहे हे पण सोडलेलं आहे का हिला?
हा हा, हे पण सोडलेलं आहे.
मग हे सोडल्यानंतर अद्रकीमध्ये काय फरक वाटला?
अद्रकीमध्ये फ फरक वाटला ना थोडा.
म्हणजे जो बुरशीचं प्रमाण होतं, निमॅटोडचं प्रमाण होतं ते सुद्धा कंट्रोलमध्ये झालेलं आहे.
हा, हा, ते कमी झालं. हो
आणि ही जी किट यांच्या दादाच्या हाती आहे बॅक्टोरिच न्यूट्रा किट, ही पण तुम्ही सोडलेली आहे का?
हो. हा, सोडलेली आहे.
बरं, न्यूट्रा किट ज्यावेळेस सोडली आणि त्याच्यासोबत तुम्ही कोणतं औषध सोडलेलं आहे?
आर पी एस शहात्तर सोडली.
आर पी एस शहात्तर. आर पी एस शहात्तर सोडल्यानंतर न्यूट्राविट किट सोडल्यानंतर या अद्रकीमध्ये म्हणजे सोडायच्या अगोदर याची पोझिशन काय होती आणि सोडल्यानंतर याच्यामध्ये काय बदल झाला?
ही थोडी लहान होती, थोडी वाढली, हिची क्वालिटी आली.
बरं, याच्यामध्ये वाढ झालेली आहे, म्हणजे क्वालिटी जी आहे हिरवीगार झाली, याची म्हणजे उंची सुद्धा वाढलेली आहे आणि <clears throat> फुटव्यांचं प्रमाण
हो. हा, हिरवीगार झाली. उंच. फुटव्यांचं प्रमाण भरपूर आहे,
फुटव्यांचं प्रमाण सुद्धा भरपूर आहे.
भरपूर आहे.
आपण बघू किती प्रमाणामध्ये फुटवे फुटलेले आहेत तर दाखवा सर. म्हणजे <clears throat> एकदम चांगले फुटवे फुटलेले आहे बघा, बेड एकदम चांगलं तयार झालेलं आहे आणि क्वालिटी जी आहे क्वालिटी जी आहे खूप बेस्ट आहे, बरोबर.
चांगलं झाड खूप फुटवे आहे. हो.
म्हणजे हे बॅक्टोरिच व्हेजिटेबल अँड फ्रूटची किट आणि आर पी एस शहात्तर सोडल्यापासून या अद्रकीमध्ये खूप चांगले बदलाव झाले, म्हणजे याची क्वालिटीमध्ये खूप चेंजेस झाले, चांगली एकदम क्वालिटी चांगली आहे, करपा वगैरे काहीच नाही, बरोबर आहे का नाही?
बदलाव. हो, काहीच नाही.
एकदम हिरवीगार काळीशार क्वालिटी आहे.
हो,
आणि तुम्ही स्प्रेमध्ये कोणकोणते प्रोडक्ट वापरले याच्यामध्ये?
आम्ही आर पी एस शहात्तर वापरलेलं आहे वरून.
म्हणजे प्रत्येक स्प्रे म्हणजे तुम्ही आर पी एस शहात्तर वापरलेला आहे, इतर दुसरं कोणतं प्रोडक्ट सुद्धा वापरलेलं असेल गरजेनुसार?
हा, पण हा वापरलेले. हा,
केमिकल सुद्धा वापरलेलं आहे का तुम्ही याच्यामध्ये?
नाही, केमिकल नाही जास्त वापरले.
केमिकलचं प्रमाण कमी आहे, गरजेनुसार वापरलेलं आहे.
गरजेनुसार.
म्हणजे हे जे धन्वंतरीचं जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत याच्या रिझल्टपासून तुम्ही खुश आहे?
हा, खुश आहे, खुश.
बरं, इतर जे अद्रक उत्पादक शेतकरी आहे, बरोबर, या यांच्यासाठी तुमचा काय सल्ला राहील?
हो, आम्ही त्यांना म्हणतो की या औषध त्यांनी वापरून पाहावं एकदा, त्यांना फरक पडेल अद्रकीला.
म्हणजे हे औषध त्यांनी वापरलं तर त्यांच्या अद्रकीमध्ये चांगला फरक पडू शकतो.
पडतो.
कारण की आता काही भागामध्ये सडचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, निमॅटोडचं प्रमाण वाढलेलं आहे, हुमनेळीचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. हा जर प्रादुर्भाव त्यांना रोखायचा असेल तर त्यांनी जर हे धन्वंतरीचे प्रोडक्ट जे आहेत नेमारिच नेमारिच हे होमनी अळीसाठी खूप चांगलं काम करतं आणि सॉईल गार्ड हे जे निमॅटोड आहे, फंगस आहे, याच्यामध्ये खूप चांगलं काम करतं.
हो. हो.
तर हे प्रॉडक्ट त्यांनी वापरले पाहिजे.
वापरायला पाहिजे.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.